आता हा बघा पांढरा धूप आहे. आपल्याला बऱ्याच जणांना माहिती नाही धूप काय आहे ते. आता कारण काय झालंय, बऱ्याच ठिकाणी प्लॅस्टिक आले ते बघा, जळल्यानंतर तुम्हाला फक्त अत्तराचा वास येतो आणि ते जळून जात नाही पूर्ण. ह्याचं कसं आहे, ह्याचं जे आहे या 10 वर्ष झाली की ह्याला छेद द्यायचा की त्यातून डिंक येतो, तो डिंक धूप म्हणून वापरला जातो. त्याची सालं जरी अशी टाकली त्याच्यामध्ये तर ती सुद्धा चितरून त्याला सुद्धा सुगंध येतो नॅचरल. इथे कुठले हे वापरलं जात नाही. ही पानफुटी आता किडनी याच्यासाठी स्टोनसाठी वापरली जाते. याच्या पानांची भजी केली जातात, पण ती कुरकुरीत व्हायला पाहिजे. जर नरम राहिले तुम्ही खाणार नाही, कारण त्याचा आंबटपणाचा चव असतो त्याला. आणि याच्या पानांची भाजी करतात, आदिवासी भागात याच्या पानांची भाजी केली जाते.